दादा, प्रभाग क्रमांक अकरा मधून आपली दावेदारी ज्यावेळेस पक्षाने फिक्स केली त्यावेळेस त्या भागामधून तुम्हाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जनता देताना आम्ही पाहतोय. नेमकं काय म्हणणार या गोष्टी?
नाही, जनतेचा अतिशय चांगला पाठिंबा आहे मला.
आणि त्या ठिकाणचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर तुम्ही सगळं अवलोकन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्यात जनतेने तुम्हाला जर निवडून दिलं तर काय जनतेला न्याय देणार आहात?
प्रभागामधला सगळा विकास आम्ही करणार आहे. रस्ते, पाणी, वीज या समस्या आम्ही सर्व दूर दूर करणार आहे.
आज महाराष्ट्राचे नेते महसूल मंत्री बावनकुळे साहेब या ठिकाणी येऊन गेले आणि शिरूरचे मेन प्रश्न काय आहे हे त्यांनी थोड्याच वेळात अवलोकन करून आश्वासन देऊन गेलेलं आहे.
हम्म. हा. हो.
तुम्हाला कसं वाटतंय या नेत्यांनी दिलेल्या आश्वासनाबद्दल?
ते आश्वासनाचं ते अ, प- पूर्ण पूर्ण करतील ते आश्वासन.
आज तरुण वर्ग तुम्हाला नगरसेवक पाहण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत.
हम्म. हम्म.
हे तरुणांना काय मेसेज देणार येणार काळात?
हम्म. तर तरुणांचा अतिशय चांगला पाठिंबा आहे मला.
आज जे सुशिक्षित तरुण आहेत त्यांच्यासाठी काय पूर्ण भविष्य काळात त्यांच्यासाठी काय नियोजन करणार आहात?
हम्म. सुशिक्षित तरुणांसाठी ना त्यांना आता जॉबच्या काही समस्या असतील तर त्या आम्ही दूर करू.
आज या ठिकाणी तालुक्यातून जिल्ह्यातून मोठमोठे कार्यकर्ते नेते आलेले आहेत तुम्हाला पाठबळ देण्यासाठी.
हम्म. हम्म.
आजचा हा जर रॅली जर पाहिली तर काय वाटते तुम्हाला?
हम्म. नाही, ह्या रॅलीमुळे ना वातावरण चांगलं झालेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि उरलेले चोवीस उमेदवार सर्व सर्व विजय विजय होतील.
विश्वास आहे.
हो.
भारतीय जनता पार्टीचा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.